माझं नाव महेश प्रदीप तपासे, मी राहणार जुन्नरचं आहे आणि मला जायचं होतं आळंदीला धंद्यासाठी. तर मी निघालो होतो, तर पिकअपला हात केला, पिकअपवाल्याने थांबवलं, मला बसवलं मागं आणि ते बसवलं तसं तिथनं त्यांनी गाडी अशी नागमोडीवानी चालत करायला लागला, फुल स्पीडमध्ये होता. आणि कोरांच्या पुढे गेल्यानंतर त्यांनी मस्त गाडीवाल्यांना ओव्हरटेक केला. समोरून मोटरसायकलवाला येत होता कोरांच्या फाट्यापासून, त्याने त्या मोटरसायकलवाल्याला जोरात उडवलं. पिकअपवाल्याची सगळी चुकी आहे याच्यामध्ये. ते नागमोरीवरनं करणं हे ते सगळं पिकअपवाल्याची.
म्हणजे नागिन खेळत चालला होता का तो?
नागिन खेळत चाललं होतं ते.
तुम्हाला आळंदीला जायचं होतं आणि तुम्ही कुठून बसले?
हो, आळंदीला जायचं होतं. मी जुन्नरमधनं, अंजुमन हायस्कूलपासून.
जुन्नरवरून ही पिकअप इकडे येत होती नारायणगावच्या दिशेला आणि हे जुन्नरला चालले होते.
हो, इथून नारायणगावच्या दिशेने जुन्नरला चालले होते. सगळी पिकअपवाल्याची चुकी आहे याच्यामध्ये.
तुम्ही कुठे उतरले?
तुम्हाला कुठं बसवलं?
मला ते अंजुमन हायस्कूलपासून जुन्नरमधून पाठीमागं
गाडीत पुढं बसलो.
बसवलं कुठं?
पाठीमागं त्या मालक आणि ड्रायव्हर,
आणि इथं पुढं कोण बसलं होतं का?
मालक पण होता.
मालक पण आहे.
तुम्ही कुठे उतरले मग?
मला त्या आपल्या ह्याच्यापाशी पाटापाशी उतरवलं, आरवीच्या तिथे.
आरवीच्या.
हो हो, मला तिथं उतरवलं.
म्हणजे अपघात झाल्यानंतर तुम्हाला उतरून ते पळून गेले होते.
त्याला मी एवढं पण बोललो, तू अरे वाजवलं गाडी मी तरी थांबवलं नाही.
हं,
मग त्याने मला उतरवलं, त्याला म्हणलं तू गाडीवाल्याला एका उडवलं, तो जागेवर मेलाय.
हं.
तो मला एवढं पण म्हणलं तुला काय करायचं का, मेला बिला नाही, तू जा, कोणाला सांगू नको. म्हणून मी ड्रायव्हर.
कोण म्हटलं असं मालक? बरं.
तर मी मोटरसायकलवाल्याला एकाला हात केला, त्याला म्हणलं असं असं झालंय का, बोलतो झाले.
हं.
म्हणलं मग मला नेऊन सोड म्हणलं तिथं, मला माहिती. मग मी गाडीचा नंबर बी सगळं सांगितलं, MH 14 19 06 काय 79 आहे, तो गाडी नंबर सगळं सांगून दिलं मी.
मग तुम्ही त्या पाटापाशी उतरून परत अपघाताच्या ठिकाणी गेले का?
हो, परत गेलं आणि सगळ्यांना त्यांना सांगितलं की मी बसलेलो होतो, मला माहिती कोणी उडवलं, म्हणून त्याच्यामुळे ही पिकअप भेटलेली.
किती स्पीड होता या गाडीचा?
फुल स्पीडमध्ये होते.
बरं, आणि पाठीमागे तुम्ही काय हलत होते का?
हो, आला तो तिकडून तिकडून, आता बसल्यावरती इकडून तिकडून हलणारच ना सर.
नागमोडी वळण घेत होते.
हो, नागमोडी वळण करत होता गाडीचं तो.
हे
ड्रायव्हर काय पेलेला होता का?
ड्रायव्हर पिलालच आहे, त्याचे डोळे सांगतात पिलालच.
जसं वास वगैरे येत होता का त्याचा?
वास तर नाही, आपण त्याच्या पुढे गेलो पण तो पिलालच आहे.
डोळे वगैरे त्याचे लाल झाले होते.
हो, लाल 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 डोळे.
किती गाड्यांना ओव्हरटेक केलं याने?
बस गाड्यांना उलट केलं त्याने. फुल स्पीडमध्ये होता तो.
अच्छा.
अंजुमनपासून जसं निघाला तसं फुल स्पीडमध्ये होता.
आणि मला एक सांगा का याच्या पुढं मागं दुसरी काय पिकअप वगैरे होती का?
एक पिकअप होती, त्याचं पण तेच चाललं होतं, पण ती निघून गेली, तिचा नंबर नाही बघितलं मी, कारण मागं बसलेलं होतं त्याच्यामुळे मी त्या पिकअपचं बघितलं.
याच्या पुढे होती का पिकअप ती?
पिकअप त्याच्या पुढं पण होती.
ह्या गाडीच्या पुढे पिकअप होती.
हो, एक पण होती ती, ती निघून गेली.
रील्स काढत होतो.
मी एवढं काय ध्यान नाही दिलं त्या पिकअप, कारण मागं होतो.
ह्या गाडीची रील्स काढत.
हे उडवलेलं आवाज जसा आला तर मी बघितलं तर ती बाई पण पडल्या, माणूस रस्त्यावरती पडलेला होता. त्याला मी वाजवलं तरी त्यांनी थांबवलं आणि त्याचा गाण्याचा आवाज फुल होता गाडीमध्ये.
आणि हे किती स्पीडने चालले होते काय माहिती?
टू व्हीलरवाले समोरून हळूच येत होते. ते दोघं होते ना नवरा बायको, ते हळूच येत होते, त्यांची काही चुकी नाही, ते त्यांच्या रोडने येत होते.
त्यांच्या ट्रॅकने होते ते.
हा, ते त्यांच्या ट्रॅक रस्त्याने सरळ येत होते.
म्हणजे ओव्हरटेक करायच्या नादात हा तिकडे गेला.
हो, ह्याने ओव्हरटेक केलं पिकअपवाल्याने, पिकअपवाल्याची सगळे. मी होतो मागं बसलेलो, तर मला एवढं पण म्हणलं कोणाला सांगू नको म्हणून.
आणि तो त्याचा मालक शेजारी बसला, तो काय बोलला?
तो झोपलेला होता.
झोपला होता.
हो, तो मागं झोपलेला होता.
किती वय आहे त्याचं? असं तब्येत कशी?
त्याचं एवढं तरी माझा अंदाज नाही, पण ते तब्येतीने चांगले ते.
25-30 दरम्यान आहे.